हा हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी निघालो आहे शॉपिंगसाठी. सकाळी सगळी घरातली कामं आवरली, स्वामींची पूजा करून झालेली आहे. बाहेर खूप कडक ऊन पडलेलं आहे, तरी पण कसं आहे, आज मला साडेसहाचा संध्याकाळी कॉल टाईम आहे जय जय स्वामी समर्थ सिरियलच्या शूटिंगसाठी. तर माझ्याकडे आज वेळ होता, तर म्हटलं चला शॉपिंग करूया. आणि थोडे बाळासाठी शॉपिंग करणार आहे, कारण की मी चौदा तारखेला बारसं असणार आहे माझ्या भावाच्या मुलीचं, त्यासाठी मला गावी जायचं आहे. तर त्यासाठी मी थोडी शॉपिंग करायला निघालो आहे. आणि एक सरप्राईज असणार आहे, ते मी गिफ्ट घेतोय कुणासाठी ते तुम्हाला गेल्यानंतर कळेलच. चला तर जाऊया. मी मडजट्टीला पोचलेलो आहे. मी आता इकडे तिकीट घेणार, तिकीट घेतली आणि आता पलीकडे वर्सोव्यासाठी निघतोय. मी वर्सोवामध्ये थोडी शॉपिंग करणार आहे, न त्यानंतर मी अंधेरीमध्ये जाणार आहे. माझ्याबरोबर असणार आहेत अविनाश आणि चेतन. तर तुम्ही काय सुंदर असा व्ह्यू आहे हे बघू शकता. समुद्रामध्ये पाणी पण खूप आहे आज. तर मी आता निघालोय पलीकडे आणि आपली आलेली बोट आणि मी आता बोटीमध्ये बसलेलो आहे. गाईज, आमचं फायनली गिफ्ट घेऊन झालेलं आहे. इकडे अविनाश गिफ्ट घ्यायला आलेलो आणि तुम्हाला थोड्या वेळातच दाखवतो काय गिफ्ट घेतलेलं आहे. दहा दिवसांचं बाळ आहे आमच्या घरी. म्हटलं काय घ्यावं, न्यू बॉर्न बेबी आहे, तर असं सुंदर असं मला हेच वाटलं डिझाईन, कारण की मस्त वाटतंय ना. तर गायज इकडे चेतन पण आलेला आहे आणि आमची वर्सोव्यामधील खरेदी झालेली आहे. तर आता आम्ही अंधेरीसाठी निघालेलो आहे. आता चेतन पण आला, इकडे अविनाश पण आहे. चला तर आम्ही अंधेरीला निघालोय. चेतननी माझ्यासाठी एक काहीतरी घेऊन आलेला आहे, गिफ्ट आहे. काय आहे चेतन हे?
हे वही बुक देतो नोंदवही अं, संस्कार भारती तर्फे यांना देण्यात येत आहे. खूप छान असे ॲक्टर आहेत. अं, स्वामी समर्थ आता नवीन त्यांना काम मिळालं आहे चांगलं. घरोघरी असावेत मातीच्या चुली, त्याच्या निमित्त मी यांना अभिनंदन करतो और माझ्याकडून ही अं, वही देतो. खूप छान ॲक्टर आहेत ते.
Thank you so much Chetan, हे गिफ्ट दिल्याबद्दल. नक्कीच यामध्ये चांगल्या गोष्टी मी नोंद करत जाईन. चला तर भेटूया अंधेरीमध्ये.
चेतन भाऊ कसे आहेत तुम्ही?
भेटण्यासाठी आलेला आहे विशाल दादा, खास भेटण्यासाठी आले. मी आता बसमध्ये आहे.
धन्यवाद धन्यवाद.
ए, बस चालू झाली. चल चल, बाय बाय.
विशाल फोन करतोय, आले हो.
तर आम्ही आता बसमध्ये बसलेलो आहे, बस आमची निघालेली आहे. तर आम्ही आता अंधेरीत पोहोचतो. चला. इकडे काय भारी बसचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे, मस्त आहे ना. कुठलं पंक्चर आहे ना. तर गायज हे आहेत, हे सगळे आहेत मुंबईचे डबेवाले, कारण की सगळ्यांच्या पोटाची सोय करणारी ही माणसं बघू शकता. फायनली अंधेरीमध्ये पोचलेलो आहे आणि आता आम्ही चालत निघालेलो आहे. तर एक गिफ्ट घ्यायचं आहे, त्यासाठी चालत निघालेलो आहे. खतरनाक ऊन पडलेलं आहे आणि आवाज वगैरे तर आज कायच नको वाटायला लागलं. अंधेरी वेस्ट वरून ईस्टला निघालोय. फॅन किती मोठा आहे बघा. माणसांचा बाजार दिसतच असेल तुम्हाला, खतरनाक माणसांचा बाजार आहे.
मी ज्या मोबाईल शॉपिंगमध्ये मोबाईल घेण्यासाठी आलेलो ती री ती रिडेव्हलपमेंटमध्ये गेलेली आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जेव्हा आम्ही कधी आलो चांगल्या कामाला आणि आम्हाला वेळेवर काही मिळाले, असं आयुष्यात आम्हाला कधी वेळेवर काही मिळालेलं नाही. आज बऱ्याच वेळा हुडकल्यानंतर हे दुकान फायनली गावलेलं आहे.
मी मोबाईल घेण्यासाठी आलेलो आहे इकडे. चेतन आणि अविनाशच्या मित्राचं दुकान आहे हे. तर मोबाईल घेतलेला आहे रिअलमी सी फाय वन आणि हा मी मोबाईल माझ्या मम्मीसाठी घेतलेला आहे. माझ्या मम्मीचा पहिला मोबाईल आहे हा अँड्रॉइड मोबाईल, कारण की मम्मी पहिला सॅमसंगचा छोटा मोबाईल वापरायची, तिनं लाईफमध्ये कधीच अँड्रॉइड मोबाईल वापरलेला नव्हता. तर हा मी मम्मीला गिफ्ट देतो आहे, हे सरप्राईज गिफ्ट असणार आहे, कारण की मला कॉलेजमध्ये असताना मम्मीनेच मला पहिला मोबाईल घेऊन दिला होता.
गाईज, फायनली मोबाईल घेतलेला आहे रिअलमी सी वन आणि दादाने खूप छान डिस्काउंट दिलेला आहे मोबाईलवर. त्याचबरोबर हेडफोन पण भेटलेला आहे. तर दादा, इधर का ॲड्रेस क्या है अपने शॉप का?
Mobilink Annex, Andheri East, Raja Market, Andheri station के एग्जैक्ट सामने ही है.
अ, दुकान का नाम दीक्षित इलेक्ट्रॉनिक्स.
दीक्षित इलेक्ट्रॉनिक्स है और मोबिलिंक एनेक्स दोनों भी है.
ओके.
और आइए, जो भी रहेगा डिस्काउंट वगैरह ऑफर मिलते रहेगा, आते रहिए.
खूप चांगले ऑफर तुम्हाला मिळतील इकडे. मोबाईल पण खूप चांगले आहेत, व्हरायटी खूप छान आहे आणि खूप कोऑपरेटिव्ह टीम आहे. तर सर्वांनी नक्की या. चला तर भेटूया नंतर.
मी खूप खुश आहे कारण आज मम्मीसाठी मी मोबाईल घेतला आणि इकडे आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला, डोसा, चटणी आणि त्यानंतर आम्ही लस्सी पण पिलो. खूप ऊन होतं, दिवसभर काहीच खाल्लेलं नव्हतं. त्यानंतर बाळासाठी कपडे घेतली.
फायनली आमची खरेदी झालेली आहे. खतरनाक ऊन पडलेलं आहे, खूप कंटाळा आलेला आहे आणि जाईल तिकडे गर्दी असल्यामुळे आणि एवढा उन्हाचा तीव्रता खतरनाक. तर आम्ही आता निघालो वर्सोवाला.
सगळ्यात काय कंटाळवाणा असेल तर ट्रॅफिक, जाईल तिकडे ट्रॅफिक, जरा थोडी गाडी पुढे गेली की ट्रॅफिक. बघू शकता किती ट्रॅफिक आहे आणि अगोदरच वरून इतकं तापलेलं आणि मी फायनली पोचलेलो आहे मढमध्ये आता.
तर गायज, मी अंधेरीतून आलो, सगळी शॉपिंग झालेली आहे माझी आणि मी आता जस्ट आलो, आंघोळ वगैरे केली. जस्ट म्हणजे एक अर्धा तासापूर्वी आलो, आंघोळ केली, तिकडे स्वामींची पूजा केली ना. आता माझा साडेसहाचा कॉल टाईम आहे आणि आता आलेच सात वाजत, दहा मिनिटं बाकी आहेत फक्त, दहा पाच मिनिटात सेटवर जातोय. तर चला भेटूयात सेटवर.
मी सेटवर पोचलो. सेटवरचा व्लॉग हा तुम्हाला उद्या बघायला मिळेल. तर मी खरेदी केलेल्या वस्तू आज तुम्हाला आवडल्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.